दम बिर्याणी म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी येतं, माझ्या तर पहिलंच येतं. मला खूप आवडते बिर्याणी आणि जर माझ्याकडं वेळ कमी असेल तर कमी वेळेत दम बिर्याणी मी कशी बनवते याची मी रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
हे मी बिर्याणी बनवण्यासाठी बिर्याणीचा तांदूळ घेतलेला आहे लांबका. तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता बिर्याणीचा. आता इथे हा आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवायचा आहे आणि कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिटासाठी आपल्याला याला भिजवत ठेवायचे. इथे तांदूळ तर भिजवत घातलेत आपण, आता चिकन मॅरिनेट करायला घेऊया. त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे एक मोठा चमचा लाल तिखट, त्याचबरोबर एक पाव चमचा हळद, त्याचबरोबर एक मोठा चमचा धनेपूड, एक चमचा गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ, आलं लसणाची पेस्ट आणि अर्धी वाटी दही. त्याचबरोबर इथे आपण घालणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला पुदिना. आता हे सगळं आपल्याला एकजीव करायचं आहे छान, म्हणजे आपल्या चिकनला आहे ना सर्व मसाले आणि दही याचं कोटिंग आलं पाहिजे. इथे आपलं सगळं कोटिंग झालेलं आहे. आता याला आपण अर्धा तासासाठी मुरवत ठेवणार आहोत. इथे आता आपण तांदूळ आपले भिजलेले आहेत, तर आपण आता पाणी उकळायला ठेवूया, म्हणजे आपण त्यात तांदूळ उकळून घेऊया. दोन तांबे पाणी घेणार आहे. यात घालायचे आपल्याला दोन तीन तमालपत्र, दोन वेलची, दालचिनी आणि चक्रीफूल, त्याचबरोबर थोडेसे काळे मिरे, लवंग आणि एक चक्का. आता ह्या पाण्याला आपण छान उकळी येऊ द्यायची आहे. त्याचबरोबर एक अर्धा लिंबूसुद्धा मी घालणार आहे, म्हणजे काय होईल ना, आपला तांदूळ छान पांढरा शुभ्र होईल. आता एक उकळी येऊ द्यायची याला, त्यानंतर आपण याच्यामध्ये तांदूळ ॲड करणार आहोत. आता मी पातेलं ठेवलं आपल्याला चिकन शिजवण्यासाठी. यात दोन मोठे तेल घेणार आहे मी. त्यातच घालायचं आहे आपल्याला जिरं, शहाजिरं. इथे मी थोडेसे खडे मसाले घेतले. त्यानंतर इथे उभा चिरून एक मी मोठा कांदा घेतलाय, तो घालायचा आहे. आपल्याला कांदा थोडासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जास्तही करपवायचं नाहीये, आपण बरिस्ता करणार नाही आहोत, कारण की काय होतं ना, बऱ्याचदा वेळ कमी असतो आणि ही रेसिपी अशी आहे ना की बॅचलरसुद्धा करू शकतील. म्हणजे जर दम बिर्याणी खायची असेल आणि वेळ कमी असेल आपल्याकडे तर आपण या पद्धतीने बिर्याणी करू शकतो आणि दम बिर्याणीचा आस्वादही घेऊ शकतो. तुम्ही पाहू शकता आपला कांदा इथे लालसर होत आला. आपल्याला जास्त करपवायचा नाहीये कांदा, इथे थोडासा हलका ब्राऊन असा होऊ द्यायचा आहे आपल्याला. हे तुम्ही पाहू शकताय, जास्त नाही लाल करायचं आपल्याला. तर या स्टेजला यात घालायचं आपल्याला एक मोठा टोमॅटो, जो की मी बारीक चिरून घेतलाय.
टोमॅटो आपल्याला छान तेलामध्ये विरघळू द्यायचे. आता मी टोमॅटो विरघळण्यासाठी थोडंसं मीठ घालतेय. मीठ बेतानेच घालायचं, कारण आपण चिकनला मुरण्यासाठी अगोदर मीठ घातलं होतं, त्यामुळे इथे मीठ घालताना थोडंसंच घालायचंय. आता या स्टेजला यात घालायचे एक चमचा घरगुती काळा मसाला. तुमच्याकडे जर घरगुती काळा मसाला नसेल तर तुम्ही याऐवजी कांदा लसूण मसाला किंवा लाल चटणी वापरली तरी सुद्धा चालणार आहे. त्यात टाकायचे आपल्याला थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला पुदिना. हे छान तेलात घातलं ना की याचा फ्लेवर छान येतो आणि आपल्या बिर्याणीलाही टेस्ट छान येते. आता एक दोन मिनिटासाठी आपण हे आणखीन परतू देणार आहोत. तुम्ही पाहू शकता इथे ना ग्रेव्ही होत आली आहे. आपला मसाला तयार आहे. यात आता आपण मॅरिनेट केलेलं चिकन घालून घेणार आहोत. चिकन सर्व मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायचे. आपण अगोदरच सर्व मसाले घातले होते, त्याच्यामुळे आपण आता फक्त इथे काळा मसाला घातलाय. एक्स्ट्राचा दुसरा कुठलाही मसाला घालायचा नाही. आपण चिकन मॅरिनेट करताना त्याच्यामध्ये बिर्याणी मसाला हे बाकीचे सगळे मसाले ॲड केले होते, त्याच्यामुळे आत्ता मसाले टाकण्याची काहीच गरज नाही. आता या स्टेजला आपल्याला झाकण ठेवून मंद गॅसवर आपल्याला चिकन छान शिजवून घ्यायचे. आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे, यात आपण तांदूळ ॲड करूया. सावकाश टाकायचा आहे, कारण की ना पाणी उकळलेलं आहे. तांदूळ उडला ना तर पाणी भाजण्याची शक्यता खूप जास्त असते आणि हे आपल्या गृहिणींना तर माहितीच आहे. ह्याच्यात जेव्हा आपण तांदूळ ॲड करतो ना तर त्यावेळेला ना हा लिंबू साईडला काढून टाकायचा, त्याचं काम झालेलं आहे. आता छान आपल्याला ऐंशी टक्के इतपत आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर इथे आपल्याला आहे ना दोन चमचे मीठ घालायचे. पाणी खारट होईल इतपत आपण त्यात मीठ घालणार आहोत, कारण की आपण यातलं पाणी सर्व टाकून देतो ना, तर मग त्याच्यामुळे पाणीत मीठ जरा जास्तच घालायचं, म्हणजे ते आपल्या तांदळाला लागतं थोडंसं. इथे आता हाय फ्लेमवर एक ऐंशी टक्क्यापर्यंत आपण तांदूळ शिजवून घेणार आहोत. एक पाच मिनिटानंतर आपण पाहूयात आपलं चिकन कितपत शिजले. तुम्ही पाहू शकताय तरी पण कशी येते, कट येतोय, म्हणजे मसाल्यांनी आपल्या तेल सोडलेलं आहे. एक आणखीन पाच मिनिटं आपण याला छान शिजू देऊया, तोपर्यंत आपला तांदूळही छान शिजेल आणि आपण लगेच दम लावायला घेऊया. इथे आता आपला तांदूळ शिजत आलाय. आता यातला जे तेजपत्ता आहे ना तो आपण काढून टाकणार आहोत.
लगेचच आपल्याला हा तांदूळ चिकनमध्ये घालायचा आहे आणि तो दम द्यायचा आहे आपल्याला इथे.
अशा प्रकारे इथे छान तांदळाची लेयर लावलेली आहे. यातच आपल्याला तूप घालायचे, छान असं स्प्रेड करायचे. माझ्याकडे नाही ते ऑरेंज कलर आहे, तो मी हलकासा असाच हे करून देणार आहे. माझ्याकडं येल्लो आहे हा कलर, ॲक्च्युली सॉरी.
तो असा स्प्रेड करायचा आहे. तुमच्याकडे जो कोणता कलर असेल तर तुम्ही इथे वापरू शकता. त्यानंतर झाकण ठेवायचं आपल्याला आणि याला दम द्यायचा आहे. साठी लोखंडाचा तवा खाली ठेवलाय, त्यावर आपलं हे पातेलं ठेवायचंय. लोखंडाचा तवा ठेवलाय, त्यानं काय होईल ना की आपल्या पातेल्याच्या तळाशी जो मसाला आहे तो आपला करपणार नाही. आता यावर एक उखळ किंवा जड कुठलीही वस्तू तुम्ही याच्यावर ठेवू शकता आणि कुठनंही हवा जाणार नाही याची आपण खात्री घ्यायची. जर तुम्हाला हवा असेल ना तर तुम्ही इथे पिठाचा कणिक इथे साईडने लावून त्याच्यावर ठेवलं तरी चालेल, पण मी कसं साधं सिंपल पद्धतीने मी माझी पद्धत तुमच्याशी शेअर करते, त्यामुळे मी नेहमी असंच करते. आपण दहा ते पंधरा मिनिटासाठी याला छान असं मंदा बारीक गॅसवर दम देणार आहोत.
एक पंधरा ते वीस मिनिटानंतर आपण पाहूयात बिर्याणी कशी झाली आहे ती. मी गॅस बंद केला आहे, तुम्ही पाहू शकता इथे वाफ धरलेली आहे आणि जराही पा वाफ बाहेर गेलेली नाही आहे, कारण की जी प्लेट ठेवली होती त्याच्यावर मी जी उखळ ठेवली आहे ना तर त्या वजनाने आहे ना अजिबात वाफ थोडीही बाहेर गेली नाही आणि तांदूळही आपला खूप छान शिजला आहे. प्रत्येक भाताचं शीत हे वेगळं झालेलं आहे. तुम्ही पाहू शकताय की कमी वेळेमध्ये सुद्धा आपण दम बिर्याणीचा आस्वाद कसा घेऊ शकतो. तर एकच भांडं भरलं आहे माझं आणि भात भाजीचं आणि भाताचं पण एकच भांडं भरलं आहे. इथे मी जास्त भांडीसुद्धा वापरलेली नाही आहेत, जेणेकरून आपल्याला काम वाढेल आपलं. तर इथे साध्या सिंपल पद्धतीनं मी बिर्याणी बनवली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. तुम्हीही माझ्यासारख्या वर्किंग वुमन असाल किंवा बॅचलर्स असाल तर तुम्हाला ही रेसिपी खूप उपयोगात पडणार आहे, कारण की कमी वेळेत आणि कमी भांडी भरवता तुम्ही दम बिर्याणीचा आस्वाद घेऊ शकता. आज मी तुमच्यासोबत मी जी रेसिपी फॉलो करते ती मी आज तुमच्यासोबत शेअर केली. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली किंवा माझी पद्धत आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.